नमस्कार, मी उमेश घोंगडे. आजच्या बखरनामामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. काँग्रेसमध्ये बऱ्याच दिवसांनी एक चांगली घडामोड घडलेली आहे. काँग्रेस पक्षासाठी, कार्यकर्त्यांसाठी खूप आनंदाची गोष्ट आहे. विधानसभा निवडणुकीनंतर नाना पटोलेंनी राजीनामा दिला होता. प्रदेशाध्यक्ष पदावरती नवा चेहरा कोण येणार याची चर्चा गेले काही दिवस होती. मुळामध्ये प्रदेशाध्यक्षपदी असलेल्या नाना पटोले यांचा राजीनामा मंजूर केला जात नव्हता, मात्र तो काल मंजूर करण्यात आला आणि आज तातडीनं हर्षवर्धन सपकाळ हा अगदी नवा चेहरा काँग्रेस पक्षानं शोधून काढला आणि त्यांच्याकडे ती जबाबदारी दिलेली आहे. अगदी काही मिनिटांपूर्वी ही जी नवी घोषणा आहे ती झालेली आहे. मला असं वाटतं की अत्यंत अडचणीत असलेल्या काँग्रेस पक्षासाठी ही अत्यंत आशादायी गोष्ट आहे, आशादायी घटना आहे, आशादायी घोषणा आहे. याचं कारण असं आहे की विधानसभेच्या निवडणुकीनंतर काँग्रेसची अवस्था खूपच भीषण झालेली आहे. काँग्रेसची जी संघटना आहे राज्यभरातली ती खूपच मुळातच वीक होती आणि निकालानंतर त्याच्यामध्ये पुन्हा आणखी प्रचंड नैराश्य आले, कार्यकर्त्यांमध्ये नैराश्य आलं <clears throat> आहे. आणि या सगळ्या पार्श्वभूमीवरती नाना पटोलेंनी राजीनाम्याची चर्चा, एकतर नाना पटोलेंनी निकाल लागल्यानंतर लगेचच राजीनामा द्यायची तयारी केली होती, मात्र त्यांचा राजीनामा त्यांना थांबायला सांगण्यात आलं. त्यानंतर त्यांनी राजीनामा दिला, मात्र तो मंजूर करण्यात आला नाही. मला वाटतं काल किंवा परवा तो मंजूर झाला आणि आज नव्या प्रदेशाध्यक्षाची घोषणा झाली. खरं तर सतेज पाटील, अमित देशमुख आणि विश्वजित कदम या पश्चिम महाराष्ट्रातल्या आणि मराठवाड्यातल्या तीन दिग्गज नेत्यांची वर्णी, या तिघांपैकी एकाची वर्णी कोणाची तरी या प्रदेशाध्यक्षपदावर लागेल अशी चर्चा होती. मात्र काँग्रेसचं प्रदेशाध्यक्षपद घ्यायला कुणीच तयार नव्हतं अशी गेले 2 महिने राज्यातली परिस्थिती होती. काँग्रेसचं प्रदेशाध्यक्षपद घेणं म्हणजे खूप मोठी जबाबदारी, स्वतःचा मतदारसंघ सोडून संपूर्ण राज्यात फिरणं आणि पक्षासाठी जास्तीत जास्त वेळ देणं हे काम खरं तर कोणताही प्रदेशाध्यक्ष असेल तर ते करावं लागतं. आणि मला वाटतं या तीनही नेत्यांनी आपापल्या मतदारसंघात काम करायची भूमिका घेत प्रदेशाध्यक्षपद नाकारलं असं म्हटलं जातं आणि त्यामुळंच काँग्रेसच्या वतीनं एक नवा चेहरा, जे मुळात हर्षवर्धन सपकाळ यांच्या नावाची चर्चा कुठंच नव्हती, अचानकपणे काल ते माध्यमात नाव आलं आणि आज ते जाहीरसुद्धा झालं. खरं तर हर्षवर्धन सपकाळ हे बुलढाणा विधानसभा मतदारसंघात 14 ते 19 या टर्ममध्ये आमदार होते. त्यापूर्वी ते जिल्हा परिषदेचे सदस्य होते. बुलढाणा जिल्हा परिषदेचे, जिल्हा परिषदेच्या काही समित्यांवरती सभापती म्हणून सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे. खरं तर हर्षवर्धन सपकाळ यांच्या नावाची अचानकपणे झालेली घोषणा ही एका अर्थानं तशी धक्कादायक आहे. मात्र काँग्रेसनं योग्य निवड केली आहे असं म्हणायला हरकत नाही आहे, कारण साधारणपणे 50शीत असलेले हर्षवर्धन सपकाळ हे अत्यंत ज्याला आपण खरोखरच काँग्रेसमन आहेत, राहुल गांधींच्या अत्यंत जवळचे आहेत आणि खरोखर काँग्रेसचं जे कल्चर आहे त्या काँग्रेसमध्ये अत्यंत निष्ठेनं काम करणारे आहेत. अशाच एका नेतृत्वाची खरं तर पक्षाला आज गरज आहे. पक्ष अडचणीत असताना खरा काँग्रेसमन, खरा गांधीवादी आणि काँग्रेसची परंपरा जपणारा जर प्रदेशाध्यक्ष पक्षाला मिळाला तर संघटनेमध्ये काही प्रमाणात का होईना नवचैतन्य निर्माण व्हायला मदत होईल. काँग्रेसच्या राज्यभरातल्या खरं तर काँग्रेस हाच भारतीय जनता पक्ष आणि काँग्रेस हेच खरं तर या देशामध्ये राज्यामध्ये त्या अर्थानं ज्याला एक वैचारिक भूमिका असलेले पक्ष आहेत. त्यामुळं काँग्रेसचा प्रदेशाध्यक्ष कोण होतो याला फार महत्त्व होतं. आणि मला असं वाटतं की नाना पटोलेंचा राजीनामा घेतल्यानंतर म्हणजे तो मंजूर केल्यानंतर लगेचच ही जी घोषणा झालेली आहे त्यामुळं काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये एक प्रकारचं चैतन्य निर्माण व्हायला मदत होईल. मी जसं म्हटलं तसं हर्षवर्धन सपकाळ हे बुलढाण्याचे आहेत आणि बुलढाण्यातल्या काही आदिवासींमध्ये त्यांचं चांगलं काम आहे. साने गुरुजी कथामाला, साहित्य, गझल, कविता याच्यामध्ये रमणारा एक सुसंस्कृत राजकारणी अशी त्यांची ओळख आहे. आणि पक्षातल्या एकूण जी काही राज्यभरात पक्षाचं जे काही संघटन आहे ते संघटन अधिक चांगल्या पद्धतीनं, जे आता मी मगाशी म्हटलं तसं ते खूपच एका अर्थानं संथ झालेलं आहे, त्याच्यामध्ये नैराश्य आलेलं आहे, त्याला काहीतरी एक चैतन्य त्यांच्यामध्ये निर्माण करायचा प्रयत्न सपकाळ यांच्याकडनं होऊ शकेल. खरं तर त्यांच्यासाठी ते आव्हान देखील आहे. मात्र त्यांची जी काही निवड झालेली आहे त्याबद्दल त्यासाठी आपण त्यांचं खरं तर अभिनंदन करायला हवं. त्यांच्या अनेक या मी पॉझिटिव्ह गोष्टी सांगितल्या, त्यांच्यासमोरची जी चॅलेंजेस आहेत, ज्या अडचणी आहेत, जी आव्हानं आहेत ती खरं तर मोठी आहेत. भारतीय जनता पक्ष आणि महायुती सत्तेत आहे. पुढची 5 वर्ष सतत संघर्ष करावा लागणार आहे. पुढच्या काही काळामध्ये जिल्हा परिषदा, महापालिका, पंचायत समित्यांच्या निवडणूक आहेत. या काळामध्ये पक्षाला जी काही एक आर्थिक ताकद लागते, कोणताही पक्ष निवडणुकीच्या राजकारणात उतरवायचा असेल, त्याला निवडणुका लढवायच्या असतील तर त्याला एक मोठी आर्थिक ताकद लागते. तर ती आर्थिक ताकद देण्यामध्ये ते <clears throat> कितपत सक्षम होतील याच्याबद्दल मात्र शंका घेतली जाते. कारण संघटना म्हणून जे काही करावं लागतं ते करण्यासाठी ज्या काही संस्थात्मक कारखाने, शिक्षण संस्था, जे काही आर्थिक पाठबळासाठीचं काही जाळं लागतं ते त्यांच्यामागं बिलकुल नाही. काँग्रेसचा कार्यकर्ता म्हणून जे काही आहे ते त्यांच्याकडं खूप मोठं आहे. मात्र निवडणुका या पैशाशिवाय लढता येत नाहीत आणि हेच खरं एकमेव मोठं चॅलेंज त्यांच्यासमोर असेल. कार्यकर्ते येतील, निवडणुका लढल्या जातील, मात्र आर्थिक ताकद ही महत्त्वाची असते आणि प्रदेशाध्यक्षाला ती जबाबदारी पार पाडावी लागते. खरं तर अनेक लोक प्रदेशाध्यक्ष होण्याचं टाळतात, ते याचसाठी प्रदेशाध्यक्षालाच बऱ्याच गोष्टींचा दैनंदिन पक्ष चालवण्याचा संपूर्ण राज्याचा खर्च करावा लागतो आणि या माध्यमातनं निवडणुकीच्या काळामध्ये पक्षाला खऱ्या अर्थानं पैशांची गरज असते, कारण बाकीच्या सगळ्या संघटना आणि बाकीच्या गोष्टी जरी असल्या तर आर्थिक पाठबळ हे अत्यंत महत्त्वाचं असतं निवडणुकीच्या काळामध्ये. त्यामुळं सर्व पातळ्यांवरती जरी हर्षवर्धन सपकाळ हे सक्षम असले तरी आर्थिक नियोजन आणि त्या माध्यमातून पक्ष संघटन चालवणं हे त्यांच्यापुढचं निश्चितपणे मोठं आव्हान असेल. तूर्त आपण त्यांना शुभेच्छा देऊया. पुढच्या काळामध्ये काँग्रेस पक्ष अधिक भक्कमपणे, बळकटपणे लोकांसमोर जाईल आणि निवडणुका अधिक चांगल्या पद्धतीने लढवेल अशी आपण आशा करूया. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबू. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर बखर लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.